मी अशोकराव टाव्हरे, कवी, लेखक व सामाजिक कार्यकर्ता, आज मुंबई मराठी पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार परिषदच्या गंभीर कारणांसाठी मी आयोजित केलेली आहे. पुण्याचे पोलीस अधीक्षक यांनी मी मुंबई उच्च न्यायालयात 2 याचिका दाखल केल्या आणि त्या 2 याचिकांमधून त्यांना व पोलीस अधिकारी यांना आदेशित केलं गेलं आणि म्हणून अशोक टाव्हरे याला संपवलं पाहिजे, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल करा असे अधिकाऱ्यांना निर्देश दिले गेले. आणि ही बाब मला काही पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडनं समजल्यानंतर मी व्यथित होऊन मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये आज पत्रकार परिषद आयोजित करतो, हे माझं नशीब, कारण मी 9 तारखेला आत्मदहनाचा कुटुंबासह राजभवनासमोर इशारा दिला होता. परंतु राज्यपालांचे जे प्रभारी सचिव आहेत गवाणकर साहेब यांनी माझं मतपरिवर्तन केलं आणि आत्मदहन करून तुमचा विषय संपणार नाही, त्यापेक्षा तुम्ही आझाद मैदानामध्ये जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन करा. आणि त्या दृष्टीने मी 9 तारखेपासून इथं आंदोलनाला बसलो. 2 वर्षापूर्वी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करून संपवण्याचा खटाटोप झाला होता, कारण मी अधिकाऱ्यांविरोधात दावे दाखल केले होते आणि मी नेहमी दारू आणि अवैध धंद्याविरोधात लढणारा कार्यकर्ता आहे. आमच्या भागामध्ये गेली 10 महिने पोलीस चौकीसाठी कंटेनर बेवारस आहे आणि त्या ठिकाणी जागा आणि कंटेनरची बाकी सर्व देखभाल किंवा दुरुस्तीसाठी आम्ही ग्रामस्थांनी खर्च केला होता, परंतु अवैध धंद्यांना संरक्षण देण्यासाठी ती चौकी चालू केली जात नाही. पोलीस अधीक्षक आणि पोलीस निरीक्षकांना नावे देऊनही तेथील अवैध धंद्यावर कारवाई केली जात नाही. म्हणजे आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांना पोलीस अधीक्षकांचा आणि खेड पोलीस स्टेशनचं मोठं सहकार्य आहे आणि त्या सहकार्यातून ती कारवाई केली जात नाही असा माझा स्पष्ट आरोप आहे आणि त्यामुळे मी त्यांच्या विरोधात लढतो म्हणून मला संपवण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ही गंभीर बाब या ठिकाणी मला तुमच्यापुढे मांडायचं आहे. तसेच आमच्या कनेरसरमध्ये 4 वर्षापूर्वी एक गंभीर प्रकरण घडलं होतं, त्याची मी वाच्यता करू शकत नाही कारण ते प्रकरण थोडं सेन्सिटिव्ह आहे आणि त्यामध्ये अनेक बाबी पुढे आलेल्या आहेत आणि स्वतः पोलीस निरीक्षक मला 8 महिने सारखा आश्वासन देतोय की मी 319 अन्वये सरकारी वकिलामार्फत अर्ज देऊन त्या प्रकरणी न्यायालयाला सादर करू. 2 दिवसापूर्वी सुद्धा त्यांनी तसं दिलं होतं, माझी ऑडिओ क्लिप सुद्धा मी तुम्हाला दाखवली आणि त्याबाबत सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जोपर्यंत या पोलीस अधीक्षकाने मला दिलेल्या धमक्या आहेत याबाबत मला न्याय मिळत नाही. तसेच त्यांनी केलेली जी प्रतिज्ञापत्रे चुकीची असतील किंवा त्याची चौकशी केली जावी. आणि एवढंच नाही तर आज तुम्ही एखादा न्यायालयात गेला म्हणून त्याला धमक्या देऊ शकत नाही आणि नाही तोपर्यंत प्राथमिक भूमिका माझी अशी आहे की आम्ही आझाद मैदानातलं आंदोलन सोडणार नाही, परंतु जर आझाद मैदानातलं आंदोलन करूनही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही मंत्रालयासमोर मी कुटुंबासह सामूहिक आत्मदहन करीन.